नमस्कार मित्रो, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. श्राद्ध पक्ष संपल्यानंतर महालय पक्षानंतर वेध लागतात नवरात्राचे, नवरात्रानंतर दसरा, दसऱ्यानंतर दिवाळी. नवरात्रामध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. ती नऊ रूपं कोणती आहेत? प्रथमं शैलपुत्री ती, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चंद्रघंटेती, कुष्मांडा कुष्मांडिती चतुर्थकम, पंचमं स्कंदमातेती, षष्ठं कात्यायनीती च, सप्तमं कालरात्रीश्च, महागौरी ती चाष्टमं, नवमं सिद्धिदां प्रोक्ता नवदुर्गा प्रकीर्तिताः, उक्ता नेतानि नामानि ब्रह्मनैव महात्मना. या नावाचं स्मरण केलं, यांची भक्ती केली तर ब्रह्मपदाची प्राप्ती होते, असा काहीसा या श्लोकाचा अर्थ आहे. आणि या नऊ रूपांची पूजा करण्याबरोबरच नऊ रात्रामध्ये नऊ दिवस नऊ प्रकारच्या रंगांची वस्त्र घालण्याची परंपरा आहे. तर कोणत्या दिवशी कोणत्या प्रकारचं वस्त्र घालावं याविषयीची सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तरी आपण जर पहिल्यांदा आमचा चॅनल पाहत असाल तर नक्की आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि बॉ बाजूच्या नोटिफिकेशन बेलला क्लिक करून नोटिफिकेशन चालू करून घ्या, जेणेकरून अशा प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ आपल्याला आम्ही टाकल्यानंतर लगेच आपल्याला त्याची नोटिफिकेशन मिळत जाईल. सुरू करूयात. पहिल्या दिवसाचा रंग आहे पांढरा. सव्वीस सप्टेंबरला नवरात्राचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते आणि या दिवशी घटस्थापना केली जाते. पहिल्या दिवशी पांढऱ्या रंगाचं वस्त्र परिधान करावं, कारण पांढरा रंग हा शक्ती, शांती, ज्ञान आणि तपस्या यांचं प्रतीक मानलेलं आहे. दुसरा दिवस सत्तावीस सप्टेंबर दोन हजार बावीस, या दिवसाचा रंग आहे लाल. दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते आणि या दिवशी लाल रंगाचं वरी वस्त्र जे आहे ते परिधान केलं जातं. लाल रंग हा शांती आणि पावित्र्याचं प्रतीक मानलेला आहे. तिसरा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार बावीस आणि या दिवसाचा रंग आहे निळा. तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते आणि या दिवसाचा रंग निळा असल्यामुळे निळा रंग हा साहस, बलिदान आणि असत्यावर सत्याच्या विजयाचा प्रतीक आहे. देवी चंद्रघंटा ही वाईटाला नष्ट करणारी आहे आणि त्यामुळेच या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी अठ्ठावीस तारखेला निळा रंग हा परिधान करून देवीची उपासना केली पाहिजे. चौथा दिवस एकोणतीस तारखेला आहे पि आणि या दिवसाचा रंग आहे पिवळा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवी कुष्मांडाची पूजा केली जाते आणि कुष्मांडा आपल्या भक्तांना संतान, समृद्धी, स्नेह आणि मोक्ष या गोष्टींचा आशीर्वाद देत असते. पाचवा दिवस आहे तीस तारखेला. तीस तारखेचा रंग, पाचव्या दिवसाचा रंग आहे हिरवा. या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. हिरवा रंग हा आनंद आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. देवी स्कंदमातेला भगवान कार्तिकेयांची आई म्हणून देखील या दिवशी पूजलं जातं. सहावा दिवस एक ऑक्टोबरला येतोय आणि या दिवसाचा रंग त्याला भुरा म्हणूया, करडा म्हणूया, राखाडी म्हणूया, ग्रे कलर. ओके. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते आणि हा जो रंग आहे करडा रंग हा विकास आणि नवीन सुरुवात याचं प्रतीक आहे. देवी कात्यायनीने महिषासूर राक्षसाचा अंत केला होता, म्हणून हा दिवस त्या देवीला समर्पित केला आहे, देवीच्या त्या रूपाला.
सातवा दिवस आहे गांधी जयंतीचा दिवस येतो आहे आणि दोन ऑक्टोबर आहे. या दिवशीचा जो रंग आहे तो आहे नारिंगी, त्याला ऑरेंज कलरसुद्धा आपण म्हणूया. या दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते. नारंगी रंग हा बळ आणि शक्तीचं प्रतीक आहे. या दिवशी देवी काळरात्रीने सगळे राक्षस आणि नकारात्मक शक्तींना नष्ट केलं होतं. देवी कालरात्रीच्या पूजेने सगळ्या वाईट शक्ती नष्ट होतात आणि भय आणि भीतीपासून आपली सुटका होते. आठवा दिवस तीन ऑक्टोबरला आहे आणि या दिवसाचा रंग आहे गुलाबी. देवी महागौरीची पूजा या दिवशी केली जाते आणि असं मानलं जातं की आठव्या दिवशी लहान मुलींना भोजन दिलं जातं. देवी आपल्या भक्तांना नव ऊर्जा देते आणि त्याच्या सर्व महत्त्वाकांक्षा पूर्ण करते. हा रंग देखील ऊर्जा, महत्त्वाकांक्षा आणि दृढ विश्वासाचं प्रतीक आहे. आणि ज्यांना अडीच दिवसाचा मला वाटतं उपवास धरायचा आहे आणि ज्यांना एक दिवसाचा उपवास धरायचा त्यांच्यासाठी सुद्धा या दिवशी उपवास करतात, अशी परंपरा आहे. नवव्या दिवसाचा रंग आहे जांभळा. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धरात्रीची पूजा केली जाते आणि हा दिवस येतो आहे चार ऑक्टोबरला. हा शेवटचा दिवस असतो, त्याला नव नवमीसुद्धा म्हणतात. आणि भगवान शंकराची अर्धी बाजू म्हणून सिद्धिदात्री देवीचं रूप जे आहे ते या ठिकाणी मानलं जातं आणि म्हणून कदाचित भगवान शंकरांना अर्धनारी नटेश्वर असं म्हटलं जातं. तर चार ऑक्टोबरला नवव्या दिवशी जांभळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून देवीची पूजा करायची आहे. आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या नऊ दिवसाच्या नऊ रंगांविषयीची माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही चॅनलला आमच्या सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.